राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे. संघर्षाचा आवाज धाराशिवपासून थेट मंत्रालयापर्यंत पोहोचतोय. मराठा समाजासाठी आपला आवाज बुलंद करणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आता थेट सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा कुणबी प्रमाणपत्र प्रक्रियेतील अडथळ्यांमागे मंत्री आणि त्यांच्या आदेशावरून काम करणारे अधिकारीच आहेत. नमस्कार, मी देवान, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जरांगे यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमच्या तोंडावर मंत्री आम्हाला दिलासा देतात, फोन करून खात्री देतात की प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल, पण दुसऱ्या बाजूने संबंधित अधिकाऱ्यांना प्रमाणपत्रांची वाट अडवण्याचे सूचना केल्या जातात. जरांगेंनी असा खुलासा केला की ही माहिती त्यांना थेट संबंधित अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीवर आधारित असा ठपका ठेवला जात आहे की संबंधित मंत्री मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांच्या आणि उमेदवारांच्या भविष्यासाठी निर्माण होणाऱ्या संधी रोखण्याचे काम करत आहेत. जरांगे यांनी असेही नमूद केले की हे प्रकार फक्त धाराशिव किंवा सोलापूर पुरते मर्यादित नाहीत, तर छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, सातारा, यवतमाळ, अमरावती, नाशिक आणि पुणे अशा अनेक जिल्ह्यांमध्ये सुरू आहेत. जरांगे यांचा आरोप आहे की अनेक उमेदवारांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असूनही कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाही आणि काहींना प्रमाणपत्र मिळाले असले तरी पडताळणी प्रक्रियेत अनावश्यक विलंब केला जातो. यामध्ये स्पष्टपणे प्रशासनातील कार्यक्षमता नाही, तर जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले जात असल्याचा दावा त्यांनी केला आहे. आमच्या लेकरांची ॲडमिशन थांबवले जात आहेत, नोकरीच्या संधी घालवल्या जात आहेत आणि मगच प्रमाणपत्र दिले जाते, अशी भावना जरांगेंनी व्यक्त केली. त्यांनी या प्रकाराला दुःखद आणि अन्यायकारक ठरवत सरकारला थेट इशारा दिला आहे. मनोज जरांगे यांचे म्हणणे आहे की आतापर्यंत मंत्री संजय शिरसाट यांच्याविषयी कुठलीही तक्रार नव्हती, परंतु त्यांनी अनेक वेळा थेट संवाद साधून अधिकारी अडथळे निर्माण करत असल्याचे निदर्शनास आणले. तरीही परिस्थितीत काहीही सुधारणा न झाल्यामुळे आता त्यांची नाराजी उफाळून आली आहे. चार पाच वेळा आम्ही त्यांना सांगितले की आपल्या अखत्यारीत येणाऱ्या अधिकाऱ्यांना रोखा, अन्यथा आम्ही जनतेच्या मार्गाने उत्तर देऊ आणि आता ती वेळ आली आहे, असा थेट इशारा त्यांनी दिला. जरांगे यांनी स्पष्ट सांगितले की येत्या काळात जर प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया आणि पडताळणी योग्य वेगाने झाली नाही तर संबंधित जिल्ह्यातील अधिकारी कार्यालयांना घेराव घालण्यात येईल. संपूर्ण राज्यभर हेच धोरण राबवले जात आहे, त्यामुळे आता आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या पातळीवर संघर्ष उभारणार आहोत, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. मनोज जरांगे यांनी यावेळी संजय शिरसाट यांच्यावर राज्यभरातील मराठा समाजात अविश्वासाची भावना निर्माण होत असल्याचेही सांगितले. ज्या मंत्र्यांवर सुरुवातीला आम्ही विश्वास ठेवला तेच आता आम्हाला धोका देत आहेत. ही भावना समाजात रुजते आहे, याला जबाबदार कोण, असा रोष त्यांनी व्यक्त केला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अशा मंत्र्यांमुळेच राज्यातील वातावरण अस्वस्थ होत चाललेलं आहे. त्यामुळे जर कुणबी प्रमाणपत्र प्रक्रियेत अडथळे येत राहिले तर संघर्षाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत जाईल. यावेळी जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना थेट आवाहन केलं.
तुम्ही यात लक्ष द्या, कुणबी नोंदणीची तपासणी करा, प्रमाणपत्र लवकरात लवकर द्या आणि पडताळणी प्रक्रियेवर नियंत्रण ठेवा. आम्ही थांबणार नाही, असं ते म्हणाले. जरांगेंनी स्पष्ट केले की जर ही अडवणूक बंद झाली तर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक कार्यालयात आंदोलनं छेडू. आमचं नुकसान चालूच राहिलं तर सरकार कसं नीट चालवायचं हे आम्हालाही चांगलंच माहिती आहे, अशा शब्दात त्यांनी इशारा दिला. मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा समाजाच्या हक्कासाठी संघर्षशील भूमिका घेतली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर त्यांनी ठेवलेले आरोप गंभीर असून प्रशासनाच्या भूमिकेवरही मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. राज्य शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेणे आणि लवकरात लवकर अडचणी दूर करून प्रक्रिया सुलभ करणे गरजेचे आहे. अन्यथा पुढील संघर्ष अधिक तीव्र आणि व्यापक होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.